ओम शांती. आजची मुरली आहे एकोणतीस सात दोन हजार पंचवीस. बाबा म्हणतात, माझ्या गोड मुलांनो, शरीराची किंमत तेव्हा आहे जेव्हा शरीरामध्ये आत्मा प्रवेश करते. सजावट, शृंगार हा शरीराचा होतो, आत्म्याचा नव्हे. बाबा प्रश्न विचारतात, तुम्हा मुलांचं कर्तव्य काय आहे आणि तुम्हाला कोणती सेवा करायची आहे? बाबा उत्तरमध्ये सांगतात, मुलांनो, तुमचं कर्तव्य आहे आपल्या घरामध्ये जे काही नातेसंबंधी आहे त्यांना सर्वांना लक्ष्मी नारायण बनण्याचं लक्ष साध्य करून देणं. तुम्हाला भारतामधली खरी खरी सर्व भारतवासींची सेवा करायची आहे. तुमचा जो तिसरा नेत्र उघडलेला आहे त्या तिसऱ्या नेत्राच्या आधारे तुमची बुद्धी, चालचलन दिवसेंदिवस रिफाईन व्हायला हवी. कुणामध्येही जराही मोह, ममत्व हे राहता कामा नये. बाबा सांगतात, तुम्हीच तर मला पुकारत होते, नयनही नको राह दिखाओ प्रभू. आता बाबा आलेले आहे सर्वांना हा रस्ता दाखवण्यासाठी. तर तुमचं कर्तव्य आहे, बाबांनी तुम्हाला जो रस्ता दाखवलेला आहे तो तुम्ही इतरांपर्यंत पोचवा, इतरांनाही तो रस्ता दाखवून घरापर्यंत घेऊन चला. बाबा सांगतात, मुलांनो, सर्वश्रेष्ठ कुळ आहे ब्राह्मण कुळ आणि ह्या ब्राह्मण कुळाचा उद्धार करण्यासाठी बाबांनी ह्या सर्व ब्राह्मणांची रचना केलेली आहे. आपण सर्व ब्राह्मण सर्वश्रेष्ठ ब्राह्मण आहोत. बाबांनी ब्राह्मणांना दुसरी पण उपमा दिलेली आहे. बाबा तर बागवान आहे, परंतु बाबांची मुलं एक एक माळी बनून कसे बाबांचे सेंटर्स, क्लासेस चालवत असतात. बाबा म्हणतात, सेंटरमध्ये येणारे मुलं हे प्रत्येक चैतन्य फुल आहे आणि सांभाळणारे मुलं हा एक एक माळी आहे. बागवान एकच आहे आणि माळी अनेक आहे, फुलंही वेगवेगळे अनेक आहेत. बाबा म्हणतात, माळीचं पूर्ण आपल्या बगीचेवरती लक्ष हवं आहे.
प्रत्येक मुलाचं मूल विशेषता म्हणजे प्रत्येक मुलाचा सुगंध हा वेगवेगळा आहे. बाबांनी आज विशेष दिल्लीमध्ये असलेल्या मुघल गार्डनची, बगीच्याची आठवण केलेली आहे. जसं मुघल गार्डनमध्ये व्हरायटी फुलं आहेत, तशी बाबांच्या बगीचेमध्ये सुद्धा हे व्हरायटी विशेषता आणि कलागुणांनी संपन्न असलेले हे माझे व्हरायटी मुलं आहेत. बाबा सांगतात, मुलांना तुम्हाला पवित्र बनायचे आहे, इतरांनाही पवित्र बनवायचं आहे. आता तुम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता आणि भीती नको आहे. तुम्ही बाबांची मुलं बनले म्हणजे तुम्ही निश्चिंत बनलेले आहात आणि तुम्ही बेफिकर बादशाह रूपाने उमंग आणि उत्साहामध्ये राहायला हवा. तुमच्या चेहऱ्यावरती हा आनंद नेहमी एका फुलाच्या खुशबूप्रमाणे दरवळला पाहिजे, इतरांमध्ये तो पसरला पाहिजे. ज्ञानसागराने येऊन आपल्या सर्व मुलांची बुद्धी भरभरून भरलेली आहे. बाबा सांगतात, तुम्ही रोज एकदा ज्ञानसागरामध्ये डुबकी मारून तुमची बुद्धिरूपी कलश गागर ही रोज ज्ञानाने भरत चला. बाबा सांगतात की मुलांना, सतयुगामध्ये तुमच्या तोंडामध्ये सोन्याचा चमच असणार आहे, खाण्यासाठी सोन्याची थाळी असणार आहे. हा तुम्हाला नारायणी नशा इथंच असला पाहिजे. अनेक मनुष्यात्म्यांना तुम्हाला मुक्ती द्यायची आहे, बंधनापासून मुक्त करायचं आहे, ना की तुम्हाला अनेक बंधनांमध्ये फसायचं आहे. ज्ञानयोगामध्ये बाबा सांगतात, तीव्र गतीने पुरुषार्थ करा आणि आई वडिलांचा उद्धार करण्यासाठी तुम्हाला निमित्त बनायचं आहे. आपल्या परिवारामध्ये अनेक नाते संबंधींनाही देखील हा रस्ता दाखवायचा आहे. बाबा म्हणतात पुढे आपल्या सर्व खजाने अन्य आत्म्यांपर्यंत पोहोचून त्यांच्या कार्यामध्ये लावणारे तुम्ही सर्वजण सहज योगी, सहयोगी बनणारे मुलं आहात. सहजयोगी बनण्याचं साधनच काय आहे? आपल्या संकल्पाद्वारे, वाणीद्वारे, प्रत्येक कर्माद्वारे प्रत्येक आत्म्याच्या प्रती आपल्याकडे जे साधन आहे ते साधन वापरणं.
जो ब्राह्मण जीवनामध्ये शक्ती, गुण, ज्ञान सर्वश्रेष्ठ कमाई आहे, तो आपल्याकडे जमा झालेला खजाना आहे. तो आपल्या प्रती नव्हे तर अन्य आत्म्यांप्रती वापरा, अन्य आत्म्यांप्रती यूज करा, म्हणजे इतरांना सहयोग द्या. जो सहयोगी आत्मा आहे तोच सहज योगी बनू शकतो. बाबा सांगतात जो सहयोगी असतो तो नेहमी संपन्न असतो आणि जो सहयोगी बनेल तोच महादानी बनेल. आता तुम्ही बेहदचे वैरागी बना. छोट्या छोट्या संस्कारांच्या आकर्षणामध्ये येऊ नका. छोटे छोटे संस्कार तुम्हाला आकर्षित करतील आणि तुमच्या लक्ष्यापासून तुम्हाला वंचित करू शकतील. संकल्पाच्या शक्तीने बाबा सांगतात स्वतःची दिनचर्या तुम्ही परफेक्ट करा. आपली मनसा शक्ती, समर्थ शक्ती, समर्थ स्थितीला प्राप्त करण्यासाठी तुम्ही सेट करा. संकल्प शक्ती इतकी जमा करा, इतकी जमा करा की मनामध्ये समर्थ संकल्प जर आले तर मनाने कधीही तुम्ही अपसेट होऊ शकत नाही. जो स्वतःच्या मनाच्या स्थितीला सेट करेल तो अपसेट अवस्थेपासून दूर राहील आणि ज्याची मनाची स्थिती एकाग्र आहे तो नेहमी चांगले व्हायब्रेशन धारण करेल आणि इतरांपर्यंत सुद्धा हे चांगले व्हायब्रेशन पसरवण्यासाठी सेवेमध्ये निमित्त बनेल. ओम शांती.